मोदीजी माझे नेते आहेत. साधी राहणी, उच्च विचारसरणी, नैतिकता, नीतिमत्ता, सत्यनिष्ठता, अतिसंवेदनशील, प्रगतिशील, गतिशील, शांतताप्रिय, अर्थतज्ञ, विश्व के लोकप्रिय नेता अशी ओळख असलेले आपल्या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांचा आज जन्मदिवस. सत्तेत येण्याआधी केलेल्या सर्व घोषणांची पूर्तता करणारा देशाला लाभलेला एकमेव प्रधानमंत्री. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली, पण या देशाचा विकासासाठी खरा प्रयत्न कोणी केला असेल तर तो मोदीजींनीच. गुलामांना नेहमी प्रश्न पडतो, मोदीजींनी देशासाठी काय केलं? एक सामान्य कुटुंबातील मुलगा जो काही वर्षे हिमालयामध्ये राहिला, काही वर्षे भीक मागून दिवस काढले, वडनगर रेल्वे स्टेशन होण्यापूर्वी तिथं बालवयामध्ये चहा विकला. राष्ट्रभक्तीने प्रेरित झालेले या मुलाने पुढे जाऊन एंटायर पॉलिटिक्समध्ये सायन्समध्ये डिग्री घेतली, देशाचे प्रधानमंत्री झाले आणि या देशाच्या विकासाला एक वेगळं वळण दिलं. स्वातंत्र्य मिळाल्यापासून 2014पर्यंत कुठल्या प्रधानमंत्र्याला जमलं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं. कालच एक गोड बातमी आली. काही महिन्यापूर्वी जगात तिसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत बनलेले आदरणीय गौतमजी अदानीजी आता दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती झालेले आहेत. हे मोदीजींच्या उद्योगधार्जिण्या दूरदृष्टीचं फलित आहे. महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार संपवण्यासाठी नोटबंदीसारखा क्रांतिकारी निर्णय घेऊन देशातील सामान्य माणसाचं भलं केलं. आतंकवाद्याचं कंबरडं मोडलं, बनावट नोटा बंद केल्या आणि देशाच्या आर्थिक भरभराटीला चालना दिली. देशाचा आर्थिक विकास दर पाहिला तर हा निर्णय 100% यशस्वी झाला म्हणायला हरकत नाही. असा विचार मनमोहन सिंह यांच्या बुद्धीला कधी स्पर्शही झाला नसता. दुसरा क्रांतिकारी निर्णय म्हणजे जीएसटी. प्रत्येक लहान मोठ्या व्यवसायात सरकारची भागीदारी असावी आणि व्यावसायिकाला फायदा झाला नाही तरी सरकारला अप्रत्यक्ष भागीदारीमधून 18%, 28%, 32% एवढ्या मोठ्या प्रमाणात नफा मिळावा, या त्यांच्या दूरदृष्टीला द्यावी तेवढीच दाद कमी आहे. विरोधक टीका करत असले तरी आज देशातील लहान मोठ्या व्यावसायिकांना चांगले दिवस आल्यामुळे सगळे मोदीजी नावांचा जप करत आहेत. एवढंच नाही तर महागाई आटोक्यात ठेवून सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्याची ऐतिहासिक कामगिरी मोदीजींनी केलेली आहे. असं म्हणतात की पंडित नेहरूंच्या काळापासून काँग्रेसने या देशामध्ये अनेक संस्था, सुविधा निर्माण केल्या, केल्याही असतील, पण त्याचा नेमका उपयोग कसा करायचा हे 2014पर्यंत एकाही प्रधानमंत्र्याच्या लक्षामध्ये आलेलं नाही. देशातील सुविधांचं खाजगीकरण झालं तर देशाचा विकास करता येईल आणि देशातील उद्योगपती मोठे झाले तरच देशाचं नाव मोठं करता येईल, हे मोदीजींनी ओळखलं आणि देशातील सार्वजनिक मालमत्तांचं खाजगीकरण, उद्योजकांना मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज पुरवठा, करमाफी आणि लाखो कोटींची कर्जमाफी देऊन भविष्यातील विकासाचा पाया रचलेला आहे. विरोधकांना हे कधीच जमलं नाही म्हणून ते मोदीजीवर टीका करत असतील, पण आम्हाला काही फरक पडत नाही. आमच्यासाठी राष्ट्रहित महत्त्वाचं आहे. सरकारी सुविधांचा लोक फुकटात कमी पैशात लाभ घेत आहेत, हे कुठंतरी थांबायला पाहिजे. म्हणूनच तर 5 रुपयांचं प्लॅटफॉर्म तिकीट 50 रुपयाला केलेलं आहे. राशनवर जाचक निकष आणलेले आहेत आणि फुकट सोक्या लोकांना धडा शिकवला.
मोदीजींच्या दूरदृष्टीची अशी कित्येक उदाहरणं आहेत. राष्ट्र मजबूत करण्यासाठी तसंच देशाचं नाव मोठं करण्यासाठी मोठ्या निधीची गरज आहे, म्हणून पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅस, CNG अशा दैनंदिन गरजेच्या वस्तूंच्या किमती वाढवून सर्वांना राष्ट्र मजबूत करण्यासाठी सहभागी करून घेतलेलं आहे. या महागाईवरून विरोधक लोकांची दिशाभूल करत असतील, पण लोकांनाही कळालेलं आहे, आपण स्वस्ताईसाठी मोदीजींना मत दिलेलंच नाही. महागाई आणखी वाढली तरी चालेल, पण जगभरामध्ये मोदी नावाचा दबदबा निर्माण झाला पाहिजे. मोदीजींनी ज्या पद्धतीने घोषणा केल्या त्याप्रमाणे दरवर्षी 2 कोटी रोजगार निर्मिती चालू आहे. स्विस बँकेतील काळा पैसा देशामध्ये आणून अनेक पायाभूत सुविधा निर्माण केलेल्या आहेत. PM care fund असेल, पेगासिस असेल, राफेल खरेदी असेल, यामध्ये त्यांनी दाखवलेली ट्रान्सपरन्सी ही जगभरामध्ये आदर्श मानली जाते. पहिल्याच बैठकीमध्ये पहिलाच निर्णय घेऊन देशभरातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिली. तसेच शेतमालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमी भाव मिळवून दिला आणि खतं औषधांच्या किमती वाढवण्याचा क्रांतिकारी निर्णय त्यांनी घेतलेला आहे. चीन पाकिस्तानची भारताकडे बघण्याची हिंमत नाही, चीनने आपल्या हद्दीमध्ये गाव वसवले आहेत अशा गुलाम टीका करतात, पण त्यांना माहीत नसावं चीनने हे मोदीजींच्या प्रेमापोटी भेट म्हणून केलेलं आहे. मनमोहन सिंह यांनी तिसऱ्या क्रमांकावर आणलेली अर्थव्यवस्था पाकिस्तान बांगलादेशला बरोबरीत आणून दाखवण्याचं अद्भुत कौशल्य, कायम पत्रकारांच्या गराड्यात असलेला माणूस अशी त्यांची विशेष ओळख आहे. जेव्हा खेळाडू पदक मिळवतात, सैन्य युद्ध जिंकतात, वैज्ञानिक संशोधनामध्ये यश मिळवतात, ते केवळ मोदीजींच्या आशीर्वादामुळे शक्य होतं. सरकारी कर्मचारी वेतन आयोगानुसार पगार सुविधा घेतात, पण काम चुकारपणा करतात म्हणून खाजगीकरणाच्या माध्यमातून त्यांना धडा शिकवलेला आहे. सत्तेत आल्यापासून एकही जवान शहीद होऊ नये याची विशेष काळजी मोदीजींनी घेतली. तसेच पुलवामा हल्ल्यातील RDXचा शोध लावून त्यांनी दोषींना कठोर शिक्षा दिली. कोरोना काळामध्ये विमानसेवा तात्काळ बंद करून कोरोनाला हरवण्यासाठी थाळ्या वाजवण्याचा इव्हेंट त्यांनी जगभरामध्ये केला, त्याचं कौतुक झालं. IIT, IIM, AIIMS, ISRO यासारख्या संस्थांचं खाजगीकरण झालं तरच देशाचं भलं होऊ शकतो हे ओळखण्याची दूरदृष्टी फक्त मोदीजींकडेच आहे. विजय मल्ल्या, ललित मोदी, मेहुल चोक्सी, नीरव मोदी यांच्यासारखे कर्ज बुडवून पळून गेलेले लोक, उद्योजक फरफटत आणून त्यांना शिक्षा दिलेली आहे. विरोधकावर केलेले आरोप खोटे ठरवून दाखवले आणि सर्वांना जेलमध्ये टाकलं. सुधीर, अमिष, अर्णब, अंजन, रुबिना यांच्यासारख्या शांतिदूत महात्म्यांचं प्रेरणास्थान म्हणजे मोदीजी आहेत. विविधतेमध्ये एकता अशी ओळख असलेल्या देशावर राज्य करताना इंग्रजांचा आदर्श घेऊन देशामध्ये सामाजिक सलोखा आणि शांतता टिकवून राहावी यासाठी तळमळीने प्रयत्न करणारा एकमेव प्रधानमंत्री. करमाफी, टोलमाफी, परकीय कंपन्यांची गुंतवणूक, स्मार्ट सिटी, स्मार्ट व्हिलेज यासारख्या महत्त्वपूर्ण योजना, हजारो उद्योग, हॉस्पिटल, धरणं, शाळांची निर्मिती. काँग्रेस किंवा इतर पक्षातील एकही नेता न घेता पक्ष आत्मनिर्भर बनवलेला आहे.
गुलामांना काही गोष्टी बघवत नाहीत, जसं की स्वतःसाठी 4,500 कोटींचं विमान, लाखो रुपयांचे कपडे, रोज खायला लाख रुपये किमतीचे तैवानी मशरूम, या गोष्टी प्रधानमंत्री पदाचं वजन टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वाच्या आहेत, परंतु हे गुलामांना बघवत नाही. आज महागाईवरून गुलाम मोदीजीवर टीका करत असतील, पण या महागाईला चंद्रगुप्त मौर्यांपासून नेहरूंपर्यंतचं धोरण कारणीभूत आहे, मनमोहन सिंह यांचं धोरण कारणीभूत आहे, हे गुलामांना माहीत नाही. असं सांगण्यासारखं बरंच काही आहे. आमचं प्रेरणास्थान विश्वगुरु के लोकप्रिय नेता सन्माननीय नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. मोदीजींना 1000 वर्षांचं आयुष्य मिळावं आणि आयुष्यभर तेच प्रधानमंत्री राहावेत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शेवटी एवढंच म्हणेल, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. गुलामांनी मोदीजीवर असंच जळत राहावं. नमो नमो. मित्रांनो, ही कपिल पाटील यांची पोस्ट आहे जी फेसबुकवर व्हायरल झालेली आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम. मोदीजींना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.